सकाळी भीष्माचार्य काशीद कर्मचारी फुले मार्केट इमारतीवरील वीज वितरण विभागाच्या इलेक्ट्रिक खांबावर दुरुस्ती करत होता. अचानक उच्च दाबाच्या ताराशी संपर्क झाल्यानं त्यांना विजेचा जोरदार धक्का बसला. सहकारी कर्मचाऱ्यांच्या लक्षात येताच त्यांनी वीज पुरवठा खंडित करताच भीष्माचार्य फेकले गेले. घडलेल्या घटनेत त्यांचे दोन्ही पाय भाजले, डोक्यास गंभीर दुखापत झाली. कर्मचाऱ्यास विजेचा धक्का लागल्याचं वृत्त पसरताच बघ्यांची मोठी प्रमाणात गर्दी झाली. फुले मार्केट इमारतीवर जाण्यासाठी कुठल्याही प्रकारचा मार्ग नसल्यानं जखमी कर्मचाऱ्यास खाली आणणं अडचणीचं झालं होतं. त्यांना वेळेत उपचार मिळणं आवश्यक होतं. अग्निशामक विभागास घटनेची माहिती देण्यात आली. अवघ्या काही वेळातच अग्निशामक कर्मचारी बंबासह घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी बंबाची शिडी लावून कर्मचाऱ्यास स्ट्रेचरच्या सहाय्यानं खाली उतरवलं. दरम्यान नागरिकांनी घटना घडताच रुग्णवाहिकेत संपर्क केला असल्यानं रुग्णवाहिका वेळेत आली नाही. नागरिकांनी छोटा हत्ती गाडीमध्ये घेऊन तात्काळ खाजगी रुग्णालयात घेऊन जाणं शक्य झालं. त्यांच्यावर उपचार सुरू असून परिस्थिती गंभीर असल्याचं सांगण्यात आलंय. भद्रकाली पोलीस ठाण्यात घटनेची नोंद करण्यात आली आहे. कर्मचाऱ्यांना अशा प्रकारे विजेचा धक्का लागल्याच्या अनेक घटना समोर आल्या आहेत. त्यांच्याकडून योग्य ती खबरदारी घेतली जात नाही की कार्यालयाकडून आवश्यक ती साधनसामुग्री उपलब्ध होत नाही, असा प्रश्न यावेळी नागरिकांकडून करण्यात आलाय. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.